Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती कर्जतमध्ये मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. डीजे आणि ढोल ताशाच्या तालावर हजारो लोकांनी नृत्यावर ठेकासुद्धा धरला. कर्जतमधील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या आणि गोरगरीब गरजूंसाठी आधार असणाऱ्या नूर ए इलाही यंग कमिटीतर्फे 14 आणि 15 एप्रिल रोजी निघणाऱ्या मिरवणुकांमध्ये सर्वांसाठी सरबताचं वाटप केलं गेलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून घोषणासुद्धा देण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार समाजात अजरामर ठेवण्यासाठी आमचा प्रयत्न असेल, अशी प्रतिक्रियासुद्धा नूर ए इलाही यंग कमिटीतर्फे देण्यात आली. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.